नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय डीएस न्यूज, तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, राज्यभरातल्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची माहिती आणि महत्त्वाचा संदेश मी या ठिकाणी घेऊन आलेलो आहे. हवामान अभ्यासक पंजाबराव डख हे डीएस न्यूजच्या माध्यमातून आपल्याशी या ठिकाणी संवाद साधणारे, त्यांच्या संपर्क करण्याचा आपण या ठिकाणी प्रयत्न करतोय, कारण राज्यभरामध्ये तेरा सप्टेंबर पासून जोरदार पाऊस होतोय. प्रत्येक जिल्ह्यामध्ये पावसानं धुमाकूळ घातलेला आहे. अनेक धरणं ही भरलेली आहेत, त्याचे दरवाजे सुद्धा खुले करण्यात आले, उघडण्यात आलेले आहेत. अनेक तलाव आहेत, बंधारे आहेत, हे भरून त्या ठिकाणी पाणी ओसंडून वाहत आहे. अनेक ठिकाणी तलाव सुद्धा फुटलेले आहेत, बंधारे सुद्धा फुटलेले आहेत आणि त्यामुळं राज्यभरातल्या कित्येक गावांचा हा संपर्क तुटलेला आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये Beed जिल्ह्यामध्ये सुद्धा मुसळधार पाऊस झालेला आहे. त्या ठिकाणी काही गावकरी हे पाण्यामध्ये आपल्या घराच्या छतावर अडकले होते. त्या ठिकाणी राज्य सरकारच्या वतीने हेलिकॉप्टरची सोय करण्यात आली आणि हेलिकॉप्टरमधनं हे अडकलेल्या व्यक्तींना त्या ठिकाणी पाण्यामधून किंवा घराच्या छतावरून बाहेर काढण्याचं काम सुद्धा त्या ठिकाणी झालेले आहे. एकंदरीत राज्यभरातली जर परिस्थिती पाहिली तर हवामान अभ्यासक पंजाबराव डख हे वेळोवेळी डीएस न्यूजच्या माध्यमातून आपल्याशी या ठिकाणी संपर्कात होते, संवाद साधत होते आणि त्यांनी सांगितलं होतं की तेरा सप्टेंबर ते अठरा सप्टेंबर पर्यंत जोरदार मुसळधार पाऊस हा राज्यामध्ये होणार आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांनी काळजी घ्यायची आहे. जे धरणं भरलेले नाहीत किंवा ज्या ठिकाणी पाऊस झालेला नव्हता त्या ठिकाणी सुद्धा हा परतीचा पाऊस होणार आहे आणि ते रिकामे धरणं किंवा बंधारे असतील, तलाव असतील हे सुद्धा भरले जातील असं हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी आपल्याला या ठिकाणी सांगितलं होतं. आज परिस्थिती काय आहे आणि राज्यभरामध्ये येणाऱ्या काळा कालावधीमध्ये पावसाचं प्रमाण कसं राहील, सूर्यदर्शन कधी होईल आणि राज्यभरातला हा जो काही पूर प्रत्येक जिल्ह्यामध्ये आलेला आहे हा पूर कधी कमी होईल या संदर्भातली माहिती आपण हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांच्याकडून घेणार आहोत. पंजाबराव डख यांचा या ठिकाणी आपल्याशी संपर्क झालेला आहे, त्यांच्याशी आपण या ठिकाणी काही शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, राज्यभरातल्या पावसांचे प्रश्न आहेत, ते आपण या ठिकाणी विचारू. हवामान अभ्यासक पंजाबराव डख काय म्हणतायत ऐका. डख साहेब नमस्कार, डीएस न्यूजवर आपलं स्वागत आहे.
बोला.
हा डख साहेब, आपण जो हवामानाचा अंदाज सांगितला होता आणि जोरदार पाऊस होईल असंही आपण तेरा तारखेपासून सांगितलं होतं आणि अगदी तशाच पद्धतीनं राज्यभरामध्ये पाऊस पडतोय, सगळ्या धरणाचे दरवाजे उघडावे लागतील असंही आपण सांगितलं होतं, तेही आता होतंय.
हो हो.
आज तेरा चौदा सप्टेंबर आहे, या पुढच्या प- काही दिवसांमध्ये पावसाची परिस्थिती काय राहील आणि हा पाऊस अशाच पद्धतीनं जोरदार किती दिवस पडेल आणि कोणत्या भागात पडेल?
तर शेतकऱ्याला म्हणा काय आणखीन आज आहे पंधरा, सोळा, सतरा, अठरा तारखेपर्यंत आणखीन आहे.
हा,
मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात जास्त पडणार आहे.
मराठवाडा आणि पश्चिम maharashtra.
हो, जास्त राहणार आहे. परत एकदा ना पाणी चालूच राह ठेवावं लागणार, कारण की ना Beed जिल्ह्यात जास्त पडणार आहे, नगर अहिल्यानगरकडं खूप पडणार आहे, Solapur जिल्हा, लातूर जिल्हा, परभणी जिल्हा, जालना जिल्हा आणि सातारा, Sangli, Solapur, कोल्हापूर, मुंबई.
अ, कोण हा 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 म्हणजे जोरदारच होणार आहे आणखी.
हो
मग आता ही धरणाचे दरवाजे जे उघडलेले आहेत ही अशीच परिस्थिती राहील का पाणी आणखी जास्तीचं सोडावं लागणार?
हो. नाही नाही, अशीच राहील. कारण की काय होईल, आज पुन्हा आज पुण्याकडं आज जातो ना, Pune, मुंबई आणि Nashik, उत्तर maharashtra कडे आज पडेल जास्त.
हां, जास्त पडेल अठरा तारखेपर्यंत.
हो, तर त्याच्यामुळे त्या जायकवाडीचं पाणी तसंच चालू राहील.
बरं. आणि पैठणच्या नाथसागर.
हो, आणि आता पण ह्या याच्यात ना समजा पंधरा सोळा सतरामध्ये संभाजीनगर, अहिल्यानगर, Beed जिल्हा, लातूर जिल्हा, परभणी जिल्हा, जालना जिल्हा, धाराशिव जिल्हा, Solapur जिल्हा मुसळधार पाऊस आहेच आणखीन.
हं. हं. हां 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 आहे जे.
हो,
बरं, याचा विदर्भामध्ये कसा पाऊस राहील?
विदर्भात पण आहे, तीन दिवस होते विदर्भात सतरापर्यंत आणि आपल्याकडे अठरापर्यंत आहे.
बरं, म्हणजे या भागात अठरापर्यंत आणि तिकडे सतरापर्यंत, एक दोन दिवस कमी आहे.
हो हो
एक माहिती अशी मिळते की चोवीस आणि पंचवीसला मोठा चक्रीवादळाचा तडाखा maharashtra ला बसण्याची शक्यता वर्तवली जाते. काय म्हणणं आहे सर आपलं याच्याबद्दल?
हो. काय म्हणू?
चोवीस आणि पंचवीस सप्टेंबरला maharashtra ला चक्रीवादळाचा मोठा तडाखा बसण्याची शक्यता वर्तवली जाते,
हां, हो.
तर याच्यामध्ये काय म्हणणं आहे आपलं? चोवीस पंचवीस तारखेला नेमकं काय करतो?
तर तुम्हाला आठवत आहे का मी दोन महिन्यापूर्वी तुम्हाला एक तारीख सांगितली होती, चोवीस पंचवीस सव्वीसला पाऊस येणार आहे म्हणून.
राईट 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 बरोबर.
आणि त्याच्यानंतर आणखीन पुढच्या महिन्यातली सांगतो, दहा अकरा बारा तेरा ऑक्टोबरला एकदा पाऊस आहे आणि त्याच्यानंतर पाऊस निघून जाणार.
दहा ते तेरा ऑक्टोबरला पुन्हा पाऊस होणार आहे आणि त्यानंतर मग हिवाळा सुरू होईल समजा.
हो, आणि फक्त दिवाळीमध्ये एक दोन दिवस थोडा पाऊस येईल समजा चोवीस पंचवीसला, पण उगं maharashtra तल्या दहा वीस हजार गावामध्ये पडेल.
हां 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 सर, मी आपल्याला दोन नोव्हेंबरला
आणि दोन नोव्हेंबरला थंडी थंडी
थंडी सुरू होईल.
आणि मी म्हटलं होतं की नव्हतं ते बालम टाकळी ते विहिरीचं पूजन केलं होतं तिथून म्हटलं होतं ना अहिल्यानगरकडं सव्वा लाख स्क्वेअर क्युसेसनं पाणी सुटेल जायकवाडी धरणात.
हो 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 हो. तुम्ही असंही सांगितलं होतं की ज्या ठिकाणी पाऊसच पडलेला नाही आणि ज्या ठिकाणी तलावही भरलेले नाहीत ते सगळे ह्या दिवसामध्ये भरून जातील.
भरून जाते म्हणलं होतं का नव्हतं ह्या पावसात.
राईट. आणि आता ते जवळजवळ भरलेत.
हो, भरले तर आता उलट आता त्याच्या उद्या आणि परवा ह्या दोन दिवसात त्याच्यावर सांडवून पाणी वाहन.
परिस्थिती अशी सर, म्हणजे पंधरा सप्टेंबर आणि सोळा सप्टेंबर.
माझा अंदाज आहे बीडचं जे सिंदफणा आहे ना, आता पाणी दहा हजारांनी चालू आहे का खाली, तर त्याचं पाणी माझा अंदाज उद्या ना वीस पंचवीसनं सोडावं लागेल.
हां हां हो हो. म्हणजे दुप्पट सोडावं लागेल.
हो
आणि माजलगाव धरणाचे दरवाजे सो उघडलेले.
हो, माजलगावचंच पाणी
हो हो हो.
जायकडीचं सोडावं लागेल, मांजरा धरणाचं, उजनीचं, गंगापूरचं गंगापूरचं पुन्हा इकडं निळवंडेचं, म्हणजे जवळपास ना सगळे धरणाचं पाणी सोडावं लागेल.
नांदेडचंही सोडले. हां. आणि मग आता सूर्यदर्शन कधी होईल?
अठरा तारखेला
अठरा तारखेच्या नंतर सूर्य दर्शन.
सूर्यदर्शन होईल, पण काय होत असतं की तरी पण स्थानिक वातावरण तयार होऊन मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस पर्यंत पाऊस थोडा पडणारच आहे.
हां, तो भाग बदलत असेल का?
सूर्यदर्शन होईल पण पाऊस येईलच.
भाग बदलत असेल का सरसकट पडेल?
भाग बदलत भाग बदलत
सर, एक प्रश्न मी तेव्हा विचारला होता, आताही विचारतोय आपल्याला, की यावर्षी काही भागामध्ये ओला दुष्काळ पडण्याची शक्यता वाटते, तसं तुम्हाला काही वाटतंय का?
झालंय ना, काही काही ठिकाणी पिकच गेलेत. आता मी नागपूरकडे आता
हां हां
इतकं पाऊस आहे की सगळे शेत आहे ना पाणी, कुठं पाणी, सोयाबीन म्हणजे नेमकं भरायच्या टायमाने पाणी शेतांना, डायजेशनच बंद आहे त्यांचं पिकाचं.
हो, म्हणजे सोयाबीन तर गेलंच आहे आणि माझ्या माहितीप्रमाणे बहुत
हो, कापसा बी गेले आता आमच्या इकडले कापसं, इतके दिवस पाऊस झाला.
हा कापूस कापूस गेलेलाच आहे.
हो हो
कापूस काही हाती लागण्याची शक्यता आता दिसत नाहीये.
हां, खरं तर ओला दुष्काळ हे करायलाच पाहिजे, कारण की ना एक्सेस पाऊस झाला जास्त.
तुम्हाला वाटतं का तुम्हाला वाटतं का सरकारनं आता ओला दुष्काळ जाहीर करायला पाहिजे?
करायला पाहिजे, कारण की काय झालं, इतकं कापसाचं पीक आलं तर काही नाही आता शेतकऱ्याला कापसं होत नाही, सोयाबीन होत नाही.
हां हां हां
काय झालं, पिकं चांगले आले पण तिथं डायजेशनच बंद आहे, जमिनीतलं पाणीच आटेना, त्याच्यामुळं पांढऱ्यामुळे वाढणार.
बरोबर. म्हणजे पिकावर त्याचा परिणाम तर झालाच आहे, वरूनही होतोय आणि जमिनीतूनही होतोय
हो हो, आणि त्याच्यात पुन्हा भाव कमी येतं.
आणि भाव पडलेले. सर, दुसरा भाग असा आहे की आपण सांगितलं होतं यावर्षी ऊसाचं पीक चांगलं येईल, पण आता मला नाही वाटत की ऊसाचं पीक या पाण्यामध्ये तग धरेल का?
नाही, ऊसाला काय होत नाही.
नाही ना?
मे मध्ये ऊसाला पावसात तीन पडले, त्याच्यामुळे यंदा ऊसाला उतारच येणार आहे आणि कारखाने एक महिना जास्त दिवस चालतील.
हा, म्हणजे ऊसाला फायदा झालाय, ऊस उत्पादक शेतकऱ्यांचा फायदा होतोय,
हो
पण बाकीच्या पिकांचं सगळं नुकसान होतंय.
हो
सर, तुम्ही एक चांगली मागणी केली की ओला दुष्काळ जाहीर करणं आता गरजेचं आहे, कारण शेतकऱ्यांना म्हणजे कर्जमाफी झालेली नाहीये.
हो. आता ते एक सांगतो, आता तुम्ही फक्त Beed जिल्हाच तुम्हाला माहिती आहे बरं का.
हां
आता मी आता सध्या काल होतो बुलढाणा जिल्हा,
हां
काल बुलढाणा जिल्ह्यात होतो, तिथून त्या विहिरीहून पाणी दाखवलं.
हो हो
आज आज आहे नागपूरकडं,
हो
सकाळी होतो बुट्टीबोरीला, परवा दिवशी नांदेडकडं होतो, पूर्णाकडं होतो, म्हणजे संपूर्ण maharashtra ह्या दहा दिवसात फिरला बघा.
हां हां हां. काय परिस्थिती आहे सर महाराष्ट्रामध्ये, तुम्हाला काय दिसतंय?
सगळी सगळीकडं असंच आहे, म्हणजे सगळ्यांची पिकं गेली तर.
पिकं गेलेच आहेत
हो, सगळे गेले.
आणि पुन्हा आपण पाऊस आणखी होणारे म्हणून सांगतायत, मुसळधार होणारे म्हणून सांगतायत.
का सोयाबीनचं काय झालं, आल्या आल्या आणि पाणीच आहे, शेतातून पाणीच नाही. बुलढाणा जिल्हा तसंच झालं.
हां
हां, काही भाग असा होता की त्यांचे उत्तर महाराष्ट्राकडे काही जिल्हे होते समजा, तर तिकडे पाऊस कमी असल्यामुळं त्यांना फटका बसला.
हां
पण आता काल परवाचा जे पाऊस पडला ते आणखीन एक पंचवीस सव्वीस सत्तावीस तारखेला एकदा पाऊस आहे, दहा अकरा बारा तेरा ऑक्टोबरला पाऊस आहे आणि त्याच्यानंतर आता एकदा हे सतरा तारखेपर्यंत पाऊस आहे.
हां हां. हां
अठरा तारखेपासून राज्यातला पावसाचा जोर कमी होईल, पण मराठवाड्यात पाऊस भाग बदल चालूच राहील.
हां हां
त्याच्यानंतर ती चोवीस पंचवीस सव्वीसला पुन्हा पाऊस येईल आणि त्याच्यानंतर मग दहा अकरा बारा तेरा ऑक्टोबरला एकदा पाऊस येईल.
हां
पण ते जवळपास महाराष्ट्रामध्ये तीस ते पंचवीस ते तीस गावाला पडेल, दहा पंधरा हजार गावं सुटेल त्याच्यामधून.
हां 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 हां
आणि वीसपासून मग पाऊस निघून जाईल आणि दोन नोव्हेंबरला थंडी येईल.
हां बरं बरं आपण म्हणजे पूर्ण ऑक्टोबरपर्यंत पूर्ण आपण संदेश आणि या ठिकाणी अंदाज वर्तविला सर.
हो,
सर, मला एक परत एक प्रश्न विचारायचा आहे. जो चक्रीवादळाचा तडाखा महाराष्ट्राला बसणार म्हणून काही माध्यम सांगतायत, तो नेमकं काय आहे?
चक्रीवादळ नाही, पाऊसच येणार आहे ते.
तो पाऊसच आहे.
हो
बरं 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 धन्यवाद सर.
हो,
आपण डी एस न्यूजशी संपर्क साधला, संवाद साधला, शेतकऱ्यांना महाराष्ट्रातल्या पूर्ण पावसाविषयी माहिती दिली आणि पुढच्या एक महिन्याची सुद्धा पावसाविषयीचा अंदाज आणि पेरणीविषयीचा अंदाज सुद्धा आपण दर्शवला, माहिती दिली, त्याबद्दल डी एस न्यूजच्या वतीनं सर मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद. मित्रांनो, आपण पाहिलं की हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी राज्यभरातल्या प्रत्येक जिल्ह्याच्या पावसाचा अंदाज या ठिकाणी पुन्हा एकदा सांगितलेला आहे आणि आजपर्यंत त्यांनी जे जे अंदाज सांगितले ते राज्यातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये पावसाच्या संदर्भात आपण अनुभवले आहेत आणि सूर्यदर्शन हे अठरा तारखेच्या नंतर होईल, परंतु तरी सुद्धा पाऊस राहील असंही सांगितलंय. आणि विशेष म्हणजे ऑक्टोबर महिन्यामध्ये दहा तारखेपासून सुद्धा काही काही भागामध्ये पाऊस पडणार आहे, ही सुद्धा त्यांनी आपल्याला या ठिकाणी अंदाज वर्तवलेला आहे. आणि दोन नोव्हेंबर पासून राज्यभरामध्ये थंडी सुरू होईल, म्हणजे हिवाळा सुरू होईल, हे सुद्धा त्यांनी सांगितलंय. पण सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारकडे हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी मागणी केलेली आहे की अनेक भागामध्ये ओला दुष्काळ पडतोय, नव्हे तर राज्यामध्ये ओला दुष्काळ पडतोय, कारण जी पिकं होती ती पिकं हातची गेलेली आहेत, उडीद गेलेला आहे, मग त्या ठिकाणी काही अंशी मूग हाती आलेला आहे, परंतु बऱ्याच भागामधला मूगही गेलेला आहे आणि कपाशीचं पूर्ण नुकसान झालेलं आहे. ऊस उत्पादक शेतकऱ्यांचा जरी फायदा होणार असला तरी सुद्धा बाकीच्या सगळ्या पिकांचं या ठिकाणी अतोनात नुकसान झालेलं आहे. त्यामुळे राज्य सरकारनं राज्यामध्ये तात्काळ ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी पहिल्यांदा डीएस न्यूजच्या माध्यमातून या ठिकाणी केलेली आहे. आणि डीएस न्यूजच्या माध्यमातून मी सुद्धा राज्य सरकारला या ठिकाणी विनंती करणार आहे, मागणी करणार आहे की राज्यातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये आमचे प्रतिनिधी ज्या ठिकाणी भेट देत आहेत, अतोनात पावसामुळे पिकाचं नुकसान झालेलं आहे आणि यावर्षी शेतकऱ्याच्या हातामध्ये पीक येणार नाहीये, कारण जमिनीमध्ये पाण्याची पातळी वाढलेली आहे, वरतून आकाशातून पुन्हा ढग त्या ठिकाणी कोसळतायत, पाणी कोसळतंय आणि जमिनीमध्ये सुद्धा ओलावा खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि यामुळे पिकाचं जे नुकसान झालेलं आहे हे भरून निघणार नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना तात्काळ दिलासा देणं गरजेचं आहे. ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना आर्थिक मदत सुद्धा देणं अत्यंत गरजेचं आहे. शेतकऱ्याने सुद्धा खचून जायचं नाहीये, खंबीरपणे राहायचंय, कारण प्रत्येक वेळी दुष्काळ पडतो, कधी ओला किंवा कधी कोरडा दुष्काळ पडतो, परंतु माझा शेतकरी बांधव हा ताकदीनं हिमतीनं त्या ठिकाणी उभा राहतो. भले त्याचा संसार कोलमडतो, परंतु तो मनानं खंबीरपणे त्या ठिकाणी उभा राहतो आणि पुन्हा पुढच्या वर्षीसाठी तो तयार असतो. यावर्षी राज्य सरकारनं शेतकऱ्याची कुठलीही परीक्षा न पाहता तात्काळ पंचनामे वगैरे जो काही प्रकार आहे हा शासकीय स्तरावर जरी आपण करत असला तरी सुद्धा तात्काळ शेतकऱ्यांना आर्थिक मदत करणं आणि घोषणा करणं हे गरजेचं आहे आणि हेच आवाहन पंजाबराव डख यांनी सुद्धा डीएस न्यूजच्या माध्यमातून केलेलं आहे. मित्रांनो, राज्यभरातल्या पावसाच्या संदर्भात आणि हवामानाच्या संदर्भात जो अंदाज आहे तो पंजाबराव डख यांनी डीएस न्यूजच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे. आपण ह्या अंदाजाचा त्या ठिकाणी आपल्या या अंदाजाचा निश्चितपणे राज्यातल्या शेतकऱ्यांना फायदा होईल. जी माहिती मला मिळाली ती मी आपल्यापर्यंत दिली आणि पंजाबराव डख यांचा सुद्धा आपल्याशी संवाद या ठिकाणी साधून देण्याचं काम डीएस न्यूजच्या माध्यमातून आम्ही केलं. ही माहिती आपल्याला कशी वाटते, आपल्या भागामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये पावसाचं प्रमाण कसं आहे, काय परिस्थिती, पूर परिस्थिती कशी आहे, या संदर्भात आपण तात्काळ माहिती द्या. व्हिडिओच्या खाली कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया द्या, कारण तुमच्या प्रतिक्रिया संपूर्ण महाराष्ट्रातून असतात, ते अत्यंत अभ्यासू असतात, म्हणून आमच्यासाठी सुद्धा महत्त्वाचे असतात. मित्रांनो, डीएस न्यूज सत्य माहिती रोखठोक आणि प्रखरपणे तुमच्यापर्यंत घेऊन येते. या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त मित्रांना व्हिडिओ आणि माहिती आवडली असेल तर शेअर करा ही विनंती करतो आणि पुन्हा नवीन माहिती नवीन विषय घेऊन आपल्या समोर येईल. तोपर्यंत धन्यवाद.